नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. नितनवरे साहेब, आपण Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांचे विदर्भाचे कार्याध्यक्ष म्हणून या विधानसभा निवडणुकीकडे तर आपण कसे बघता?
ही विधानसभा निवडणूक म्हणजे आपल्या सर्वांसाठी फार अस्तित्वाची निवडणूक आहे. राज्यामध्ये आपले एकूण 55 उमेदवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व रिजनमध्ये उभे केलेले आहेत. आणि आमची स्पष्ट भूमिका आहे की आमच्यासोबत जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासोबत आम्ही पूर्वी जायला तयार होतो, आताही जायला तयार आहे. परंतु ते लोक काही आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा काही रिस्पॉन्स देत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरं, अमरावती जिल्ह्यात किती उमेदवार आहेत?
अमरावती जिल्ह्यात एकूण 4 उमेदवार आहेत.
बरं, त्यात दर्यापूर विधानसभा मतदारसंघात कोण आहेत?
त्यापैकी कैलास मोरे दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून उभे आहेत. आणि आमचे प्रयत्न असे आहेत की आपली जी रिपब्लिकन चळवळ आहे आणि त्या चळवळीमधून जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याशी आम्ही सर्वांशी संपर्क साधला. मिटिंग पण झाली, त्या मिटिंगमध्ये पण सांगितलं आम्ही बाकी लोक अपक्ष लोकांनी विड्रॉल केला. आमच्याकडे राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आम्ही सांगितलं की बुवा आम्ही आमच्या नेत्यांशी बोलून चर्चा करून आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, परंतु त्यानंतर काय आम्हाला कोणी विचारलं नाही. त्याच्यामुळे परत आम्हाला दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्र आमच्या RPI आम्ही निवडणूक लढवत आहोत.
दर्यापूर विधानसभा मतदारसंघात आंबेडकरी चळवळीतून अंकुश वाकपांजर आहेत, प्रहारकडून अरुण वानखडे आहेत आणि आपल्या कैलाश मोरेसुद्धा आहेत. एकंदरीत आंबेडकरी चळवळीतील मतांचं विभाजन होईल किंवा मग एकतर्फी मतदार जाईल, काय सांगाल?
नाही, विभाजन वगैरे काही होत नाही. लोक फार सुज्ञ आहेत, तरुण वर्ग सुज्ञ आहे, महिला पण हुशार झालेल्या आहेत. कोणाला मतदान करायचं हे आता कोणाला सांगायची गरज नाही, त्याच्यामुळं विभाजनाचा विषय येत नाही. जो काम करेल त्याला लोक मतदान करतील. आम्ही सुरुवातीला सांगितलं की एक उमेदवार आपल्या समाजातर्फे देण्यात यावा, आम्ही तयार आहोत, आताही तयार आहोत, काही वेळ गेलेली नाही, पण कोणी बोलायला तयार नाही. आम्ही स्वतः बोललो. आता त्यांना असं वाटतं की RPI खतम झाली पाहिजे, तर तो विषय त्यांचा आहे. आम्ही RPI जिवंत ठेवण्यासाठी आमचं
कोणाला वाटते RPI खतम झाली पाहिजे?
बाकीचे जे कोणी लोक आहेत, आम्ही ज्यांच्याशी संपर्क साधला, समजा आपल्या चळवळीतले लोक, त्यांना वाटते की काय यांचं काय अस्तित्व आहे, ते म्हणजे किंमत देत नाहीत.
बरं
तर आम्हाला असं
बरं, या विधानसभा मतदारसंघात आपल्या उमेदवाराचा म्हणजे प्रचार यंत्रणा कशी काय?
आता आम्ही आर्थिक आमच्याकडे सुबत्ता कमी असल्यामुळं बाकीच्यांचा जो ताल तंबोरं पाहून आम्हाला काही त्याचं आश्चर्य वाटत नाही, नवल वाटत नाही. आमचा प्रचार डोर टू डोर चालू आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा, जे काही मल्टीमीडिया आहे त्याच्या माध्यमातून आमचा प्रचार जोरात सुरू आहे.
काय म्हणते प्रतिसाद?
प्रतिसादात लोक सांगत नाहीत. लोक म्हणतात तुम्हीच निवडून येता. कोणी उमेदवार गेला की ते म्हणतात तुम्हीच निवडून येता. तर आम्ही काही कोणाच्या बोलण्यावर काही असा आमचा काही हेर विश्वास ठेवण्याची काही आवश्यकता नाही. लोकांच्या मनात आहे ते देतील, लोक करतील मदत.
बरं, एक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता म्हणून किंवा जबाबदार पदाधिकारी म्हणून जनतेला काय आव्हान राहील?
जनतेला एवढंच आव्हान राहील की आपला हा जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे, हा बाबासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष आहे आणि हा जिवंत राहिला पाहिजे. याच्या माध्यमातून आपले उमेदवार निवडून आले पाहिजेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता गट तर 100, 125, 150, 300 काय सांगायचे असतील ते सांगतात, परंतु दर्यापूर मतदारसंघामध्ये आमची पार्टी एकमेव उमेदवार आहे. त्याच्यामुळं आता कोण निष्ठावान, कोण सच्चे
उमेदवार रेसमध्ये लागेल अशी आशा आहे?
रेसचा विषयच येत नाही. उभं राहणं महत्त्वाचं आहे, पार्टी दिसणं महत्त्वाचं आहे. वोटिंग किती होते तो विषय नाही आहे.
बरं.